जसजशी लोकसभा निवडणूक जवळ येत आहे तसतसे नवीन उमेदवारांचे नावं आता समोर येत आहेत. महाविकास आघाडीच्या वाटेवर असणारे रिपाईचे डॉक्टर राजेंद्र गवई हे आता आपल्या रिपाई पक्षाच्या वतीने निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. एकीकडे त्यांची बहीण कीर्ती अर्जुन यांना भाजपच्या वतीने निवडणूक लढवण्याचं आमंत्रण मिळाल्याच्या चर्चेला जोर धरलेला असताना डॉक्टर राजेंद्र गवई हे आपल्या उमेदवारीचा नामांकन अर्ज तीन एप्रिलला दाखल करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. या दरम्यान डॉक्टर राजेंद्र गवई यांनी काँग्रेसचे उमेदवार आमदार बळवंत_वानखडे यांच्यावर ताशेरे ओढले. बळवंत वानखडेंना मीच जिल्हा परिषद सदस्य बनवलं, आजच्या काँग्रेसला त्यांच्या इशाऱ्यावर चालणारा उमेदवार पाहिजे अशी प्रतिक्रिया डॉक्टर राजेंद्र गवई यांनी दिली आहे. पाहूया आमचे प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी डॉक्टर राजेंद्र गवईंची घेतलेली ही विशेष मुलाखत.
नमस्कार दर्शकांनो, सिटी न्यूज चॅनलच्या वतीने आपलं सर्वांचं स्वागत करतोय. लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले. निवडणूक आयोगाने आचारसंहितासुद्धा जाहीर केली. सव्वीस एप्रिलला अमरावती लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. सव्वीस एप्रिलला अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानसुद्धा होणार आहे. याच अमरावती जिल्ह्यामध्ये विविध पक्षाचे अनेक उमेदवारांनी आपली उमेदवारी ठोकलेली आहे. याच दरम्यान काँग्रेसच्या वतीने बळवंत_वानखडे यांची तिकीट जाहीर करण्यात आलेली आहे, घोषणासुद्धा झालेली झालेली आहे. भाजपाने मध्य मात्र अद्यापही आपला उमेदवार जाहीर केला नाही. तर वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी पुन्हा पिल्लेवान नावाच्या युवतीला तिकीट जाहीर केल्याचं सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांनी नुकताच दुपारी घेतलेली पत्रकार परिषदेमध्ये घोषणासुद्धा केलेली आहे. प्राजक्ता पिल्लेवान यांचं नाव आता समोर येत आहेत. तर आता आपल्यासोबत पुन्हा अमरावती जिल्ह्यामध्ये यापूर्वीसुद्धा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई हे सुद्धा उभे राहिले होते. त्यांनीसुद्धा निवडणूक लढवली होती. पुन्हा ते या ठिकाणी रिंगणात उभे आहात का, तर जाणून घेऊयात, त्यांच्यासोबत आपण बातचीत करूया. डॉक्टर डॉक्टर जोडले आहेत. सर नमस्कार, काय सांगाल, अद्याप आपण सुद्धा उमेदवारी जाहीर केली आहे, कोणत्या पक्षाकडून आता आपण उमेदवारी जाहीर करणार आहात?
आमचा पक्ष आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष आहे. बाबासाहेब आंबेडकरांनंतर दादासाहेब गायकवाडनंतर दादासाहेब गवई आणि त्याच्यानंतर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष एस राजेंद्रन यांच्याकडे तो पक्ष आहे. त्या पक्षाचा मी उमेदवार आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष टिकला पाहिजे हा मे हा मूळ उद्देश. म्हणून आजची जी घडामोड आहे त्या घडामोडीमध्ये असं वाटतं की या ठिकाणी मी निवडून येईल.
म्हणजे पुन्हा आपण रिपब्लिकन पक्षाच्या वतीने उभं
मी तो उमेदवारी टाकतोय, तीन तारखेला मी फॉर्म भरतोय.
आपण सुद्धा ऐकलं आहे की आपण महाविकास आघाडीकडे आपण सुद्धा तिकीटच्या मागणी करता आपण गेले होता अशी चर्चा.
बिलकुल, कारण की मला असं वाटतं की तो माझा हक्क होता.
कोरोनाच्या नंतर ज्या काही पोटनिवडणुका झाल्यात विधानसभेच्या, असेंब्लीच्या, त्या पोटनिवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने त्यांच्याकडे एकच रिपब्लिकन चेहरा होता, तो म्हणजे माझा, आमचा पक्ष. मला त्यांनी सोबत घेतलं आणि माझ्या अनेक सभा घेतल्या. देगलूरची विधानसभा झाली, कसबा पेठ, पिंपरी चिंचवड, कोल्हापूर, सोलापूर, पाच विधानसभा झाल्यात. या पाचपैकी तीन तर निवडून आल्यात. माझ्या आणि आदित्य ठाकरेंच्या सभा झाल्या, माझ्या आणि नाना पटोलेंच्या सह्या झाल्यात, माझ्या आणि जयंत पाटलांच्या सभा झाल्यात. मग आज काय झालं? म्हणजे तुमचे उमेदवार निवडून येण्यासाठी तुम्हाला डॉक्टर राजेंद्र गवई पाहिजे होता, पण आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा उमेदवार डॉक्टर राजेंद्र गवई यांना तुम्ही मदत करू शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही मागितली, आमचा हक्क होता, दिली नाही. दुर्दैव आहे, त्याचा झटका त्यांना बसेल. त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांना दूर ठेवलं. असं तर म्हटलं जातं की रामदास आठवलेंना सुद्धा शिर्डीमध्ये त्यांनीच पाडलं होतं. तेव्हा महाविकास आघाडीला या निवडणुकीत फार मोठा झटका बसणार आहे.
अमरावतीने पाहिलेलं आहे की दादासाहेब गवईंचं सुद्धा नाव मोठ्या आदरतेने घेतलं जात आहे की दादासाहेबांच्या घरी कमलपुष्प या ठिकाणी शरदचंद्र पवार सुद्धा दाखल झाले होते दादासाहेबांची भेटीकरता. अनेक दिग्गज नेते जेव्हा अमरावती जिल्ह्यात दाखल झाले तर दादासाहेबांची भेट घेतल्याशिवाय जात नव्हते. दादासाहेबांचं नाव लोकसभेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात घेतलं जात होतं. आता काय झालं की दादासाहेबांचेच चिरंजीव रिपब्लिकन पार्टीच्या वतीने निवडणूक लढवित आहेत, महाविकास आघाडीच्या सोबत जाण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र त्यांना तिकीट नाकारले आहे. काय कारण होऊ शकतात?
आजही म्हणजे दिग्गज लोक या बंगल्यावरती येतात, आईसाहेबांचा आशीर्वाद घेतात. ब बावनकुळे हे पहिल्यांदा महाराष्ट्राचे अध्यक्ष झाल्यानंतर आईंचा आशीर्वाद घेतला. चंद्रकांत पाटील इथे येऊन गेलेले आहेत. त्याचबरोबर बाळासाहेब थोरात सुद्धा अध्यक्ष असताना येऊन गेलेले आहेत. विषय तो नाही, विषय दुसरा आहे की आजच्या काँग्रेसला त्यांच्या इशाऱ्यावरती चालणारा उमेदवार पाहिजे, जो समाजाची समाजासाठी झटणारा, समाजासाठी लढणारा, समाजासाठी आवाज उठवणारा असा उमेदवार काँग्रेस पक्षाला पाहिजे नाही. दुर्दैवानं म्हणूनच त्यांची वाताहत होत आहे.
दादासाहेबांचा कार्यकर्ता, दादासाहेबांनी घडवलेले आमदार बळवंत_वानखडे ग्रामपंचायतपासून आता आमदार, आमदारनंतर आता लोकसभेची निवडणूक लढवित आहेत. आपल्याच पक्षातून ते सुद्धा मोठे झालेले आहेत. आता त्यांना काँग्रेसची उमेदवारी सुद्धा त्यांना जाहीर केलेली आहे. काय वाटते आपल्याला बळवंत वानखडे?
अतिशय दुर्दैव वाटतं की जिल्हा परिषद सदस्य मी त्याला बनवलं, त्याच्यानंतर जिल्हा परिषद सदस्य निवडून आल्यानंतर काँग्रेसची सत्ता होती, पूर्ण मेजॉरिटी होती, त्यांना सभापती देण्याची गरज नव्हती. सभापती एखादा पक्ष कधी केव्हा देतो किंवा दुसऱ्या पक्षाच्या सदस्याची गरज असते, गरज नव्हती. पण मी त्यांच्यासाठी सभापतीपद घेऊन आलो. त्याच्यानंतर विधानसभेची जागा जी होती ती मला ऑफर आली होती. विचारा तुम्ही यशोमती ठाकूरांना, विचारा तुम्ही बाळासाहेब थोरातांना, विचारा तुम्ही पृथ्वीराज चव्हाणांना. मी नाकारले. मी म्हटलं की जाऊ द्या, हा तिथे काम करतोय, मी जरी सीट घेतली तर लोक म्हणतील की गवई परिवार कोणाला मोठा होऊ देत नाही, म्हणून मी त्यांना ती उमेदवारी दिली. मला दुर्दैवाचं त्यांना सीट भेटल्याचं नाही, जी काही जागा आहे ती बाबासाहेब आंबेडकर जी जनता त्यांना दाखवून देईल. पण हा माणूस एका शब्दाने सुद्धा बोलला नाही की मी गवई परिवारामुळे मो मोठा झालेला आहे, त्याच्यामुळे ही सीट गवई परिवाराला जावी, रिपब्लिकन पक्षाला जावी. एका शब्दाने सुद्धा बोलले नाही. याचं दुःख मलाच नाही तर पूर्ण समाजाला आहे.
दोन हजार एकोणीसमध्ये आपण खासदार नवनीत राणांना साथ दिली होती, आईसाहेबांनी सुद्धा नामांकन अर्ज दाखल केला होता आहे. काय वाटतं आता पुन्हा नवनीत राणा भाजपाच्या वाटेवर, आपण रिपब्लिकन पार्टीच्या वाटेवर, काय म्हणजे समीकरण काय?
यामध्ये आम्ही आम्ही निवडून होईल. फाईट आता तिरंगी राहील किंवा मग माझ्या आणि नवनीत राणामध्ये राहील. मागच्या वेळेस आम्ही नवनीत राणांना निवडून आणलं. तो एक विचार होता, जात्यंध शक्तींना पाडण्याचा एक विचार होता. त्याच्यासाठी मला शरद पवारांनी उमेदवारी अर्ज त्यावेळेस न दाखल करण्यास सांगितलं. शरद पवार साहेबांशी बोलणं झाल्यानंतर बोलणं बळवंत वानखडेशी मी टेलिफोनवरती प्रफुल्ल पटेलांचं बोलणं करून दिलं. मी म्हटलं जमेल काय? ते म्हणाले जात्यंध शक्तीसाठी तुम्ही नवनीत राणांना सपोर्ट करायला काही हरकत नाही आहे, बोलले ते. ते सुद्धा कबूल करतील. पण आज त्यांनी विचार बदलला. ज्या जात्यंध शक्तींना पाडण्यासाठी आम्ही त्यांना उभं केलं होतं, आज ते आता तिकडे गेल्या. तेव्हा आम्ही जे जे मदत केली होती ती एका विचाराला मदत केली होती. आज त्यांचा विचार बदलला, आमचा उद्देश बदलला.
बच्चू कडू सुद्धा आपला उमेदवार अमरावती जिल्ह्यामध्ये लोकसभेला उभं करणार प्रहारच्या वतीने, काय वाटते आपल्याला?
अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. मी बाळासाहेब आंबेडकरांशी सुद्धा संपर्क केला, त्यांना प त्यांच्यासोबत पत्रव्यवहारही केला. बच्चू कडूंसोबत मी सध्या बोलत आहे. सगळ्यांनी मिळून जर निवडणूक लढवली तर ती ताकदवान होईल. एम आय एमच्या बाबत मी शाश्वत आहे की ते आम्हाला मदत करतील.
एकीकडे चर्चा अशी सुद्धा आहे अमरावती जिल्ह्यामध्ये की भाजपा विरुद्ध काँग्रेस थेट लढत होण्याची शक्यता चर्चा आहे, काय बोलाल याबद्दल?
बिलकुल नाही. लढाई ही ही भाजप आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्येच राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा निवडणुकीचा निकाल होईल तेव्हा तुम्हाला ते दिसून येईल.
आर पी I महाराष्ट्रामध्ये किती सीटावर लढवेल?
आम्ही साधारणतः सात सीटावरती लढवणार आहोत आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आम्ही काही सीट लढवणार आहोत. सध्या तर आम्ही दोन ए बी फॉर्म दिलेले आहेत, आणखी ए बी फॉर्म येणाऱ्या काळात आम्ही देऊ.
काय एजेंडा राहणार आहे आर पी आयचा मुख्य?
आमचा एजेंडा एकच आहे, संविधान. या संविधानाला सर्वांना समान हक्क, हाच आमचा एजेंडा आहे.
बाळासाहेबांनी नागपूरच्या काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा जाहीर केलेला आहे, तर अमरावतीमध्ये उमेदवार उभा केलेला आहे, याबद्दल काय आपलं मत?
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आदरणीय आहेत, मोठे आहेत, त्यांच्याबद्दल मी बोलणं टाळेल.
जाणून घेतलंय मत डॉक्टर राजेंद्र गवई जे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत, त्यांनी सुद्धा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पक्ष सोडणार नाही, हाच पक्ष जिवंत ठेवण्याकरिता पुन्हा मी उमेदवार जाहीर करणार आणि यासोबतच महाराष्ट्रामध्ये रिपाईच्या वतीने उमेदवार उभे करणार. संविधान बचाव हा त्यांचा मुख मुख्य अजेंडा आहे. याच दरम्यान आता अमरावती जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये कोणकोणता पक्ष कोणकोणता उमेदवार आपलं नाव जाहीर करणार, थेट लढत कोणाशी होणार, तिरंगी होणार, भाजपा विरुद्ध काँग्रेस की इतर पक्षांसोबत, हे सुद्धा आता चित्र समोर पाहायला मिळणार आहे. कॅमेरामॅन रोहित खाडेसोबत मी अजय शृंगारे, पाहता सिटी न्यूज अमरावती.